गावकऱ्यांनो, ही गोष्ट आहे अर्जुनदाजींच्या रंग्याची. रंग्या म्हणजे माळवंडीची शान होती. लाल रंगाचा, गोल शिंगाचा, सुटसुटीत बांधा, मजबूत अंगकाठी व शांत स्वभावाचा. लहान मुलं सुद्धा त्याला सहज हात लावत. आम्ही लहान मुलं कित्येकदा त्याला हात लावायचो. प्रथमदर्शनी पाहिल्यानंतर रंग्या शंकरपटावरचा बैल आहे असं कोणालाही वाटत नव्हतं. परंतु शंकरपटामध्ये ज्यावेळेस रंग्या उतरायचा त्यावेळेस त्याच्या अंगात वारा शिरायचा. रंग्या पहिल्या किंवा दुसऱ्या क्रमांकावर नेहमीच असायचा. त्यामुळे रंग्याचं नाव सर्वत्र झालं होतं. अर्जुनदाजींचं रंग्यावर मुलाप्रमाणे प्रेम होतं. किंबहुना रंग्या हा त्यांच्या घराजवळच बांधलेला असायचा. दादांचा रंग्या एक मोठं मोठं उमदं जनावर. अगदी लहानपणापासून दादांनी त्याला जीव लावला. त्याचे लालनपालन खूप छान केले. दोघांचाही एकमेकावर भारी जीव. मला आठवतं, नुसता दादांचा आवाज आला तरी तो जागेवर कान टवकारे व नजर त्यांच्याकडे वळवी. टपोरे डोळे, भेदक नजर, डौलदार चाल आणि अंगात हत्तीचे बळ इत्यादी वैशिष्ट्ये असलेला रंग्या बांधेसूद, हाडपेऱ्याने मजबूत आणि अतिशय चपळ होता. त्याची चेन, खांदे व उन्नत वशिंध लक्ष वेधत. रंग चॉकलेटी व त्यावर तांबूस रंगाचा ग्लो होता. त्वचा तजलदार होती. त्यामुळेच अंगावर माशी आणि रंगावर नजर ठैरत नसे. एवढं सगळं असूनही स्वभावाने तो शांत होता. रंग्याचा धुरकरी शंकर पांडेबा मामा शिंदे होते. शंकर मामा उंच पुरे, हिम्मतवान व्यक्तिमत्व. रंग्या पटामारच्या गाडाला जोडला म्हणजे तुफान ताकदीनं तो मुसुमुसत असे. गाढा ओढताना त्याचे बाजूचे जू कायम काकणभर पुढे असे. तो अंगाला कासराही लागू देत नसे. मग आरू आणि पिरणीचे कामच नसे. शर्यतीत वारा प्याल्यासारखा सुसाट वेगाने धावत असायचा. वाटायचं इंद्राचा रथ आकाशातून उडत आहे. माझ्या माहितीत बरीच वर्षे त्याने मैदाने गाजवली. पंचकृषीतही त्याने बरेच विक्रम केले. रंग्याची प्रसिद्धी सर्वदूर झाली होती. रंग्या आपल्याकडे असावा असं त्यावेळी काही श्रीमंत मंडळीला वाटू लागलं. त्यांनी अर्जुनदाजीला ऑफर दिली, रंग्या आम्हाला द्या, आम्ही तुम्हाला मोटर पंप बसवून देतो, पाईप देतो. त्या काळात नुकतेच इलेक्ट्रिक मोटर पंप काही श्रीमंत मंडळींकडे आले होते. त्या काळात एका बैलाच्या बदल्यात अशी ऑफर म्हणजे फार मोठी गोष्ट होती. आनंदी महाराजाचे निस्सीम भक्त, तत्वनिष्ठ व नीतीने वागणारे अर्जुनदाजींनी ही ऑफर स्पष्टपणे धुडकावून लावली. कोणत्याही प्रलोभनाला न झुकता त्यांनी आपले बळीराजावरील निष्ठा जपली. आम्ही नंतर पुढील शिक्षणासाठी व नोकरीसाठी बाहेर पडलो आणि गावाचे अंतर वाढत गेले. तरी पण लहानपणीच्या आठवणी अजूनही हळव्या करतात.